नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आज मी तुमच्याशी माझे सकाळचे चार ते साडेसहापर्यंतचे रुटीन शेअर करत आहे. तर बघा, इथे पाच वाजलेले आहे आणि मी तुम्हाला बाहेरच्या विंडोतून व्ह्यू दाखवत आहे. तर किती अंधार वगैरे झालेला आहे ना. तर आज होता ट्यूजडे, त्यामुळे आज हजबंडचा असतो फास्ट, त्यामुळे मी आज साबुदाण्याची खिचडी बनवली होती. तर रोज सकाळी मी चार वाजता उठते आणि पाच वाजेपर्यंत पूर्ण मी टिफिन बनवून घेते, कारण की मुलं पावणे सहा वाजता जातात आणि हजबंड माझे साडेसहा वाजता जातात. तर आज तर सर्वांना मी साबुदाण्याची खिचडी देणार होते, त्यामुळे एवढं काही टेन्शन नव्हतं, त्यामुळे लवकर माझे झाले होते. तर पाच वाजले होते आणि खिचडीसुद्धा माझी झाली होती. तर सध्या मिस्टर आणि मुलं हे झोपेतच होते. ते उठायच्या अगोदर मी सर्व काही रेडी करून घेते, जसं की टिफिन वगैरे बनवून घेते, टिफिन भरून ते बॅगमध्ये ठेवते, नंतर दोघांच्या दोन बॉटला भरून ठेवते. तर येथे फिल्टरचे पाणी घेतलेले आहे अर्धी अर्धी बॉटल आणि त्यामध्ये थोडंसं थंड पाणी मी मिक्स केले होते, कारण की जास्त गरम होते, त्यामुळे त्यामध्ये थोडे फिल्टरचे थ फ्रीजमधले थंड पाणी मी टाकले होते. तर आता इथे मी बॉटल भरून घेत आहे आणि ती बॉटल आता मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. तर तर आता जे माझे भांडे पडलेले होते ते आता मी लगेच साफसूफसुद्धा करून घेते. तर त्या अगोदर मी गरम पाणी ठेवते. तर आता इथे पाच वाजले होते आणि मी फा पाच वाजून पंधरा मिनिटांना मुलांना उठवते, जेणेकरून त्यांच्या अर्ध्या घंट्यामध्ये मी सर्व काही रेडी करून घेते. तर आता इथे पा पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी घेतलेले आहे, ते घेतले आणि आता गॅसवरती ठेवले आहे. तर तोपर्यंत म्हटलं चला आता आपली खिचडी वगैरे पूर्ण झाली का नाही ते बघून घेऊया. तर थोडीशी येथे बाकी होती, त्यामुळे मी त्याला हलवले आणि परत परत ठेवले. तर म्हटलं थोडा वेळ आणखीन टाईम आहे व्हायला, त्यामुळे मी ते होऊ दिले. तर म्हटलं आता तोपर्यंत काय करावे, आता मुलांच्या बॉटल वगैरे ते भरून ठेवले होते, युनिफॉर्म वगैरे काढून ठेवले होता, टाय वगैरे सर्व काही मी एका साईडला ठेवते, दोघांचे दोन साईडला ठेवते, जेणेकरून त्यांची आंघोळ झाली की ते त्यांचे युनिफॉर्म वेअर करतात. तर तोपर्यंत मी इथे बॉटल भरून ठेवल्या आणि नंतर मग मी शूज वगैरे सगळे पुसून वगैरे घेतले. त्यानंतर मी हे उरलेले म्हणजे पडलेले जे सकाळचे भांडे आहे ते लगेच साफसूफ करून घेते, जेणेकरून जास्त माझे भांडे पडत नाही आणि मला भांड्याचे काहीही टेन्शन येत नाही. तर मी जसे भांडे पडले तसे लगेच स्वच्छ करून ठेवते, त्यामुळे मला भांडे भांड्याचे घासण्याचे काहीही टेन्शन येत नाही. तर आता इथे पटापट सर्व करून घेतलेले आहे. आता बघते की खिचडी माझी झालेली आहे का. तर आता इथे जवळपास माझी खिचडी तयार झाली होती. तर बघा किती मोकळी आणि सुटसुटीत अशी आपली खिचडी तयार झाली होती. तर मी तिघांच्याही टिफिनला तेच देणार होते, कारण की आता मुलं एक वाजता येतात, तर त्यांच्यासाठी मी नाश्ता मी न नंतर लंच बनवून ठेवते. त्यामुळे म्हटलं चला आज साबुदाण्याची खिचडीच त्यांना टिफिनला द्यावे. तर बघा आता इथे रात्री जे मी भांडे घासून ठेवले होते ते आता मी रॅकमध्ये लावून घेत आहे आणि आता मी जे भांडे घासले ते आता मी भांड्याच्या टोपल्यामध्ये ठेवते. त्या अगोदर मी टोपलं रिकामं करते. म्हटलं चल सर्व सर्व भांडे रॅकमध्ये लावून घेते आणि नंतर जे भांडे घासलेले आहे ते मी त्या भा भांड्याच्या टोपल्यामध्ये ठेवते, जेणेकरून जे पाणी असते ते खाली निचरून पडते. तर आता बघा येथे आता आपले पाणी गरम झालेले आहे. तर मुलं उठायच्याच अगोदर मी दोघांचीसुद्धा पाणी काढून घेते. तर आता बाथरूममध्ये दोन बकेटीमध्ये मी अगोदर ही ही जी बॉ बादली आहे त्यामध्ये मी रात्री एक बादली भरून ठेवते, जेणेकरून जर कदाचित एखाद्या वेळेस जर पाणी गेले तर तेवढे ॲटलिस्ट एक बादली तरी बाथरूममध्ये भरलेली असावी, म्हणून मी एक बादली भरून ठेवते. तर आता इथे ही छोटी बादली घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडेसे पाणी काढले आणि कपड्याचा कपड्याचा पावडर मी टाकलेले आहे, जेणेकरून जसे आंघोळ झाली तसे ते काढून त्यामध्ये टाकतील, जेणेकरून मला वेगळी मेहनत लागणार नाही कपडे भिजवण्यासाठी. तर बघा आता एका साईडला मी पाणी घेऊन त्यामध्ये कपड्याची सा पावडर टाकलेले आहे आणि ते सुद्धा मिक्स केलेले आहे. आणि आता इथे दोन बादल्या घेऊन मी त्यामध्ये अर्धे अर्धे पाणी काढलेले आहे आणि दोन्ही बादल्यामध्ये मी हाफ हाफ पाणी टाकलेले आहे, जेणेकरून त्यामध्ये दोघांच्या आंघोळी होतील. तर येथे माझे एक काम बाकी होते. तर तर माझ्या मुलाचा होता पी टीचा पी टी पी टीचा क्लास आणि मी रात्री पी टीच्या ड्रेसची इस्त्री करायची विसरून गेले होते. तर त्यामुळे मी आता हा एका मुलाच्या पी टीचा हो ड्रेस होता आणि एकाचा युनिफॉर्म होता, स्कूल युनिफॉर्म. स्कूल युनिफॉर्मला तर केली होती मी इस्त्री, बट पी टीच्या ड्रेसला करायची राहिली होती. त्यामुळे सकाळी पाच वाजता मी सव्वा पाच वाजता ड्रेसची ड्रेसची इस्त्री करत आहे, कारण की छान अशी इस्त्री वगैरे स्वच्छ वगैरे करून दिले आणि शा मुलांनी ते वेअर केले की ते खूप छान असे दिसते. मी कधीच मुलांना बिना इस्त्रीचे कपडे युनिफॉर्म मी घालत नाही. मला कितीही मेहनत लागू काही हो, पण मी त्यांना सर्व काही व्यवस्थितच देते. तर तुम्हीच विचार करा, मी रोज सकाळी चार वाजता उठून मी पाच वाजेपर्यंत टिफिन वगैरे बनवून मुलांना मुलांना रेडी करून पावणे सहा वाजता ते बसमध्ये जातात आणि हजबंड माझे साडेसहा वाजता जातात. तर रोज माझा असाच रुटीन असते. तर त्यामुळे म्हटलं चला आज तुमच्याशी मी माझं रोज सकाळचे चार ते साडेसहाचे रुटीन मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा आता इथे माझी पॅन्टची तर इस्त्री झालेली आहे आणि आता मी इथे टॉपची इस्त्री करत आहे. तर बघा आता आम्ही पूर्ण रेडी होऊन लिफ्टमध्ये सुद्धा आलेले आहेत आणि आता मुलं बघत होते की मम्मा व्हिडिओ करत आहे. तर बघा आता आता बससुद्धा येईल, टायमिंग झालेला आहे, फाय फोर्टी झालेले आहे. आता फाय फोर्टी फायला बस येते. तर आम्ही वे गेट म्हणजे मेन रोडवर बस आली की आम्ही खाली येतो, कारण की आम्हाला गुगल मॅपवरती बसचं ट्रॅकर आहे, त्यामुळे आम्हाला आम्ही बसला ट्रॅक करतो आणि मेन रस्त्यावर बस आली की आम्ही खाली उतरतो, जेणेकरून आम्हाला खाली वेट करायची गरज नाही. तर बघा आता इथे स्कूल बससुद्धा आलेली आहे आणि मुलं बसमध्ये गेलेलीसुद्धा आहे. प फर्स्ट पिकअप या दोघांचेच असते, त्यामुळे खूप लवकर बस येते. बट ठीक आहे, जसं आपल्याला फॅसिलिटी अवेलेबल असेल तशी आपल्याला त्याचा उपयोग करावाच लागतो. तर बघा आता बस मुलांना इथे घेऊन गेलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते. बघा माझा सकाळी उठल्या उठल्या माझा अवतार कसा असतो. तर बघा किती अंधार वगैरे खाली झालेला आहे, खाली कोणीही नसते, तरीसुद्धा तरीसुद्धा मी येते आणि मुलांना बसमध्ये बसवून मग नंतर जाते. तर बघा आता इथे मुलं तर गेलेले आहेत, हजबंडचा टिफिन वगैरे तर बनवलेला आहे. नंतर मग आम्ही दोघंजणे मिळून चहा वगैरे घेतो, थोडंसं चहा पिताना थोडासा गप्पा वगैरे मारतो, कारण की ते साडेसहाला जातात, त्यामुळे थोडासा टाईम येथे होतो होता. तर आता लिफ्टमध्ये मी आलेली आहे आणि आता मी घरी जात आहे. तर आता आमचा चहा वगैरे तर पूर्ण झालेला आहे, ते काय मी शूट केलेले नाही त्यामध्ये. तर आता इथे मिस्टर ऑफिसला जाण्यासाठी रेडी होत आहेत आणि ते आता ऑफिसला निघत आहेत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर येथे बघा मी चहा घेते आणि आपल्या व्हिडिओचा इथे एंड करते. तर बाय.